नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे Adhikari Pattern या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेले आठ दिवस आपण लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस प्राधिकरण ही व्हिडिओ सिरीज, जे आपले दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये लिपिक टंकलेखनासाठी विविध प्राधिकरणं दिली आहेत, त्यासाठी आपण प्राधिकरण निहाय घेतोय. मित्रांनो, याआधी आपण जवळपास दहा व्हिडिओ बनवलेले आहेत विविध दहा विभागांचे. त्यात आपण कामाचे ठिकाण, जिल्ह्यानुसार जागा रिक्त किती आहेत, आपला जिल्हा मिळू शकतो का इत्यादी इत्यंभूत माहिती दिलेली आहे. आणि आज आपण आपल्या या सिरीजमधला अकरावा व्हिडिओ घेऊन येत आहोत. त्यामध्ये आपण आदिवासी विकास विभाग, ज्यामध्ये एकूण चार प्राधिकरणे व एकशे पासष्ट जागा आहेत, त्या व्हिडिओ त्या विभागाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर किंवा आपल्या विभागाकडे प्राधिकरणाकडे जाण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू श करू इच्छितो. ज्यांनी आधीचे व्हिडिओ पाहिले नाही आहेत त्यांनी व्हिडिओ बघून घ्यावेत. एकदा का प्राधिकरणाची लिंक ओपन झाली, जी एम एल आल्यानंतर मित्रांनो खूप गडबड होणार आहे. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, जर आपण कोणताही व्हिडिओ पाहिला न पाहायचा राहिला असेल तर सर्व व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या. त्यात मी सर्व इत्यंभूत माहिती दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक विनंती आहे, आपल्यापैकी बरेच जण व्ह्यूवर येत आहेत, व्हिडिओ बघतायत आणि बॅक जात आहेत, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. मित्रांनो, एखादा विभागाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला नाही तर त्या विभागाची इत्यंभूत माहिती तुम्हाला मिळणार नाही. तर आपण मला प्रेम देताय, कमेंटमध्ये आपल्या भावना सांगताय, मेसेज सांगताय, ते खूप म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. परंतु आपण चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओचे अपडेट लगेच मिळेल. तर आज आपण आपल्या जो प्राधि विभाग घेतला त्याला आपण आता सुरुवात करूयात. मित्रांनो, आपल्या आज जो आपण विभाग घेतला आहे आठ पॉईंट अठरा, त्या विभागाचे नाव आहे आदिवासी विकास विभाग. मित्रांनो, या विभागाअंतर्गत एकूण चार प्राधिकरणे आहेत. त्या त्यापूर्वी तुम्हाला एक काहीतरी सांगायचं आहे मला. मित्रांनो, जेव्हा मी हा विकास आदिवासी विकास विभाग घ्यायचा ठरवला, आठ पॉईंट अठरा हा जो घ्यायचा ठरवला, तर इतर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात असणारी कार्यालये कार्यालये त्याच्यानंतर तुमचं पोस्टिंग, रिक्त जागा याची माहिती देत होतो. परंतु आदिवासी विकास विभाग हा एकमेव असा विभाग आहे ज्याचं संपूर्ण महाराष्ट्रात कार्यक्षेत्र नाही आहे. त्याचबरोबर रिक्त जागांची डिटेल्ससुद्धा देता येणार नाही आहे. तर मग या व्हिडिओत तुम्हाला माहिती काय मिळणार आहे? तर पहिल्यांदा तुमची पोस्टिंग कुठे होणार, दोन नंबर तुमची बदली, तीन नंबर प्रमोशन, आणि एक मित्रांनो, तुम्हाला इथं थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल अधिकचा पगार हे जे लिहिलं आहे ते काही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला अट्रॅक्ट करायला किंवा व्हिडिओ बघायला यावं किंवा काहीतरी फिरवून उत्तर द्यायचं अधिकचा पगार ह्या तेव्हा असलं काही नाही आहे. तर तो ॲक्च्युली तुम्हाला मिळत असतो, त्याचा एक जी आर आहे जे मी तुम्हाला लास्टमध्ये सांगणार आहे. आणि शंभर टक्के हे प्राधिकरण तुम्ही जर निवडली किंवा हा जर विभाग निवडला तर शंभर टक्के तुम्हाला अधिकचा पगार मिळणार आहे आणि तो थोडा थोडका नाही आहे, तर किती आहे तो मी लास्टला सांगेन तुम्हाला आणि का मिळणार आहे आणि कुठल्या नियमानुसार मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत फक्त बघा. तर मित्रांनो चला आपण आता आठ आठ पॉईंट अठरा पॉईंट एक हे प्राधिकरण बघूया. तर याचं नाव आहे मित्रांनो अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक. म्हणजे एक आयुक्तालय आहे, त्याच्या अंडर ही सगळी अप्पर आयुक्तांची कार्यालय आहेत. आता हे नाशिकला कार्यालय आहे, त्यामध्ये एकूण एकूण त्र्याऐंशी पदं या प्राधिकरणांतर्गत आहेत. यात कोणते जिल्हे येतात किंवा कोणते तालुके येतात हे मी नंतर पुढच्या स्लाईडमध्ये सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा आपण चार प्राधिकरण बघून घेऊया कोणती कोणती आहेत. त्यानंतर आठ पॉईंट अठरा पॉईंट दोन अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर, त्याला एकूण बासष्ट पदे आहेत. त्यानंतर अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे आणि अप्पर आयुक्त आदिवासी विकास अमरावती. अमरावतीला फक्त दहा पदं आहेत, ठाण्याला ब्याण्णव सर्वात जास्त पदे आहेत. एक नंबरला ठाणे, नंतर नाशिक, नंतर नागपूर आणि नंतर अमरावती. आता आपण बघा, मी सांगतो तुम्हाला, इथे तुम्हाला सांगतो आदिवासी विभाग हे झालं आठ पॉईंट अठरा, त्याच्या अंतर्गत चारच आहेत, म्हणजे महाराष्ट्रात याची एकूण कार्यालयच चार आहेत मित्रांनो. ठाणे, नाशिक, अमरावती, औरंगाबाद. औरंगाबाद. तर एवढीच का कार्यालय आहेत? कारण फक्त महाराष्ट्रातल्या या रिजनमध्येच आदिवासींचं कॉन्सन्ट्रेशन झालेलं आहे, म्हणजे आदिवासी जो समुदाय आहे तो या विभागांमध्ये जास्त आहे, म्हणून इथे यांच्यासाठी काम करणारी कार्यालय आहेत. आता आपण चार प्राधिकरणं बघितली. याच्या आधी मी तुम्हाला सगळ्यात म्हणजे प्रत्येक या विभागात कोणते कोणते जिल्हे येत होते ते सांगत होतो, परंतु आता आपण जिल्हे बघणार नाही आहोत, कारण तसं काही याचं वर्गीकरणच नाही आहे. डायरेक्ट कार्यालय आहेत, म्हणजे जे राज्यसेवेतनं जी प्रकल्प अधिकाऱ्याची एक पोस्ट निघत असते त्या प्रकल्प अधिकाऱ्याच्या कार्यालयात आपलं पोस्टिंग होणार आहे, तर डायरेक्ट आपण कार्यालयच बघूयात. तर बघा मित्रांनो, हा तुम्हाला चार्ट दिसत असेल.
अजून थोडंसं झूम करतो. ओके, आता इथे बघा, तुम्ही लक्षात येईल तुम्हाला. ही झाली आपली नियुक्ती प्राधिकरणं. अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे, अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक, अप्पर आयुक्त आदिवासी विकास अमरावती आणि नागपूर. औरंगाबाद म्हटलं का मी मगाशी? इथे औरंगाबाद म्हटलं, ती माझी मिस्टेक होती. एक मिनटं, इथं नागपूर आहे, ते गडबडीत औरंगाबाद झालं. नाशिक, नागपूर, ठाणे, अमरावती. आता बघा, तर हे झालं आपलं आठ पॉईंट आठ पॉईंट अठरा पॉईंट एक. ठीक आहे. नंतर ठाणे तीन आठ तीन, त्यानंतर अमरावती चार आणि हे दोन. आता या डायरेक्ट कार्यालयांबद्दलच बोलतो, म्हणजे पोस्टिंग कुठं होणार. हे झालं आपलं नियुक्ती प्राधिकरण, हे आपली नियुक्ती करणार. आणि आपली पोस्टिंग कुठे होणार बघा मित्रांनो. जर तुम्ही ठाणे म्हणजे कुठलं हे प्राधिकरण निवडलं, आठ पॉईंट तेरा पॉईंट तीन हे जर प्राधिकरण मे निवडलं ज्यात ब्याण्णव पद आहेत, तर तुम्हाला काम कुठे करायला लागणार हे बघून घ्या. हे बघा, प्रकल्प अधिकारी जव्हारला, प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प म्हणतात, ए आ व्ही प्र जे आहे प्रकल्प अधिकारी प्रोजेक्ट ऑफिसर एकात्मक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हारला कार्यालय, इथे तुम्हाला पोस्टिंग मिळणार. सेम डहाणूला आहे, त्यानंतर शहापूरला आहे, घोडेगावला आहे, पेनला आहे, ठाण्याच्या अंडर सोलापूरला आहे, त्याचबरोबर मुंबईमध्ये सुद्धा आहे. एवढ्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग होणार. त्यानंतर अजून एक लक्षात घ्या, या कार्यालयाअंतर्गत अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे या अंतर्गत काही आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शासकीय शासकीय निवास निवासस्थाने नाही, हॉस्टेल्स म्हणूयात आपण, आहेत, तिथे सुद्धा तुमची पोस्टिंग होणार. हे दोन नंबरचं, हे हे सगळं एक नंबर कन्सिडर करू, हे दोन नंबर. त्याचबरोबर आश्रमशाळा आहेत काही आदिवासी विभागाच्या, तिथे तुमचं पोस्टिंग होणार. ह्या ठाण्याच्या अंतर्गत म्हणजे साधारणपणे जव्हारमध्ये एक एखादं शासकीय वसतिगृह आहे, एखादी आश्रमशाळा आहे, प्लस एक ऑफिस, अशा तीन ठिकाणी, तसंच डहाणूमध्ये, तसंच शहापूरमध्ये, घोडेगावमध्ये अशा पद्धतीनं आहे. त्यानंतर आठ पॉईंट अठरा पॉईंट एक जे आपलं हे पहिलं प्राधिकरण आहे, अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक, एकूण त्र्याऐंशी जागा असलेलं जे प्राधिकरण आहे ते जर तुम्ही प्राधिकरण निवडलं तर तुमची नियुक्ती कुठे कुठे होणार बघा. प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्र प्रकल्प नाशिकमध्ये कार्यालय, त्यानंतर कळवणला आहे, त्यानंतर तळोदाला आहे, त्यानंतर यावलला आहे, त्यानंतर राजुराला आहे, प्रोजेक्ट ऑफिसरचीच ऑफिसेस आहे ती, नंतर नंदुरबार आणि धुळे, एवढ्या ऑफिसेसमध्ये तुमची नियुक्ती होणार. त्याचबरोबर इथे असणारी शास शासकीय आदिवासी वसतिगृहे प्लस आदिवासी आश्रम शाळा अशा पद्धतीने तुमची नियुक्ती होणार आहे. आणि साधारणपणे मी ते पूर्ण पी डी एफमध्ये बघितलेलं आहे, ते कंपाईल नसल्यामुळे मी घेतलेलं नाही शाळांची यादी वगैरे. साधारणपणे प्रत्येक प्रोजेक्ट ऑफिसरच्या अंदर अंतर्गत अंडर प्रत्येक प्रोजेक्ट ऑफिसरच्या अंडर एकाद दुसरी एकाद दुसरी एकाद दुसरं वसतिगृह, एकाद दुसरी आश्रमशाळा अशी आहे. म्हणजे नाशिकच्या अंडर एक दोन असणार आहेत, कळवणच्या अंडर एक दोन असणार आहेत, तळोद्याच्या अंडर एक दोन असणार आहेत, अशा पद्धतीने. त्यानंतर आठ पॉईंट अठरा पॉईंट चार अप्पर आयुक्त आदिवासी विकास अमरावती, तिथे बघा आता कुठली याच्या अंडर कुठले कुठले प्रोजेक्ट ऑफिस येतात बघा. किनवट, धारणी, पांढरकवडा, कळमनुरी, औरंगाबाद सिटीमध्ये आहे, पुसद आणि अकोला, एवढे प्रोजेक्ट ऑफिसर आहेत. इथे तुमचं तुमची नियुक्ती होणार. आणि सेम शासकीय आदिवासी वसतिगृहे, आदिवासी आश्रमशाळा. त्यानंतर दोन नंबरचं जे प्राधिकरण आहे नागपूरचं, हे म्हणतोय मी, हे जे बासष्ट पदांचं प्राधिकरण आहे ते जर तुम्ही निवडलं आणि तुम्हाला ते प्राधिकरण मिळालं तर अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर प्रकल्प अधिकारी यांच्या यांच्या अंडर प्रकल्प अधिकारी Gadchiroli, project officer Aheri, project officer Bhamragad, project officer Deori, project officer Chimur, project officer Chandrapur, project officer अधि भंडारा, प्रोजेक्ट ऑफिसर नागपूर आणि प्रोजेक्ट ऑफिसर वर्धा, एवढी ही कार्यालय नागपूरच्या अंडर आहेत. प्लस आदिवासी आश्रमशाळा आणि शासकीय आदिवासी वसतिगृहे, एवढं तुम्हाला एवढ्या ऑफिसेसमध्ये तुमची नियुक्ती होणार आहे. इतर महाराष्ट्रातल्या कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होणार नाही आहे. आदिवासी विभागांतर्गत मित्रांनो अजून काय काय काम करत केलं जातं? टी आर टी आय आहे. टी आर टी आयच्या अंडरच एक समिती असते, जात पडताळणी समिती. पण याची नियुक्ती ही मी चौकशी केली, यांच्या अंडर होत नाही. ही डायरेक्ट मंत्रालयातनं किंवा आयुक्तालयातनं होते, या अप्पर आयुक्त कार्यालयातून होत नाही. त्यामुळे तुम्हाला कुणी मिसगाईड करत असेल तर त्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जर हे प्राधिकरण आदिवासी विभाग निवडला तर या फोटोमध्ये हा सर्वात महत्त्वाचा फोटो आहे. तुम्हाला पाहिजे तर मी हे क्लिअर करतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. एवढ्याच ऑफिसेसमध्ये प्लस इथे एक लिहितो, एक मिनिट इथे लिहितो साईडला, प्लस याच्या अंतर्गत येणारी सर्व वसतिगृहे आणि आश्रमशाळा. आता घ्या स्क्रीनशॉट. एवढ्याच ठिकाणी तुमची नियुक्ती होणार आहे, लक्षात असू दे. हे तुमचं म्हणजे डेली जे तुम्हाला काम करायचं ऑफिस असणार आहे ती ही एवढीच ऑफिसेस असणार आहेत. ठीक आहे. आता तुमची यातला मुद्दा पहिला क्लिअर झाला, नियुक्ती प्राधिकरण. त्यानंतर त्यानंतर आपण प्रत्येक विभागातलं बघतोय त्याप्रमाणे आपण प्र प्रमोशन बघूयात. आता प्रमोशन बघा मित्रांनो, ह्या स ही पदं वगैरे दिलेली आहेत, किती पदसंख्या नियुक्ती म्हणजे ते मंजुरी किती आहे काय आहे ते या गोष्टी आहेत. हे तुम्ही आता हे बघू नका, त्यापेक्षा मी ह्याच्यावर लाल लाईनच उडून टाकतो. ठीक आहे, जाऊ दे ते. तर प्रमोशन बघा कसं होतं मित्रांनो. आपली नेमणूक जी होत असते ती कनिष्ठ लिपिक या पदावर होत असते, जे एस सिक्सचं एकोणीस नऊशे बेसिक असणारं पद आहे. याच्यानंतर जे पहिलं प्रमोशन होतं ते पहिलं प्रमोशन आपलं वरिष्ठ लिपिक म्हणून होतं, पंचवीस पाचशे एस आठचं पद आहे. याच्यानंतरचं दुसरं प्रमोशन मुख्य लिपिक म्हणून होतं, एस तेराचं आहे पस्तीस चारशेचं. त्याच्यानंतर कार्यालयीन अधीक्षक, इथे तुमचं डायरेक्ट प्रमोशन होतं.
जे पद आहे अडतीस सहाशे म्हणजेच एस चौदाचं. त्याच्यानंतर मित्रांनो या रचनेत नाही आहे पण तुमचं अजून एक प्रमोशन होतं, होऊ शकतं प्रशासकीय अधिकारी, जो एका अख्ख्या विभाग म्हणजे जो अपर आयुक्त आहे त्याच्या प्रशासकीय शाखेचा प्रमुख असतो. हे तुमच्या प्रमोशनचं झालं. साधारणपणे सहा सात वर्ष पकडून चला. आदिवासी विभागात थोडंसं प्रमोशन फास्ट होतं असं ऐकून आहे मी. हे सहा ते सात वर्षात पकडून चला, हे आपण दहा वर्ष पकडू. अशा पद्धतीनं प्रमोशन होतात. त्यानंतर आता जो मुद्दा मी सांगत होतो तुम्हाला की अधिकचा पगार, इथे इथे ही स्लाईड घेतो तुम्हाला, जास्तीचा पगार. मित्रांनो जर तुम्ही हा प विभाग निवडला तर इतर विभागामध्ये एकोणीस नऊशे बेसिक असेल क्लर्कला, तर आदिवासी विभागात तुमचं बेसिक हे पंचवीस पाचशे होणार आहे नियुक्तीच्या वेळीचं. हे बरेच जण तुम्हाला कुणीच सांगणार नाहीत, हे कुणीच सांगणार नाहीत, हे लक्षात घ्या. पण याला कं आता इथं लिहिलेलं आहे बघा, दिनांक सहा आठ दोन हजार दोनचा हा शासन निर्णय आहे. त्याच्यानुसार काय कार्यवाही केली जाते, मूळ नियुक्ती आदिवासी किंवा नक्षलग्रस्त क्षेत्रात झाली अशा शासकीय कर्मचाऱ्यास नियुक्तीनंतर लगेच एक स्तर पदोन्नती योजना लागू होते. एक स्तर पदोन्नती योजना म्हणजे काय, एक स्तर वन ग्रेड अप्पर, व त्यानुसार तो ज्या पदावर कार्यरत आहे त्याच्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी देय होते. म्हणजे तुम्ही जर कनिष्ठ लिपिक या पदावर काम करत असाल तर तुम्हाला पगार मात्र मिळणार वरिष्ठ लिपिकाचा पगार मिळणार. पण कंडिशन काय आहे, तुमची मूळ नियुक्ती आदिवासी आणि नक्षलग्रस्त एरियात झाली पाहिजे. म्हणजेच म्हणजेच काय, तर ही जी कार्यालयं आहेत, आता तुमचं एखादं ठाण्यासारख्या शहरात तुम्हाला नियुक्ती मिळाली असेल अप्पर आयुक्त कार्यालयात, तर तिथे तुम्हाला हे लागू होईल की नाही होईल याबद्दल मला क्लॅरिटी माहीत नाही आहे. म्हणजे मी चौकशी करायचा प्रयत्न केला पण त्याबद्दल मला एक्झॅक्ट क्लिअर माहिती नाही मिळाली. पण जव्हार, डहाणू, शहापूर, घोडेगाव या ऑफिसेसमध्ये जर तुमची नियुक्ती झाली तर तुम्हाला एक वरिष्ठ श्रेणी मिळणार आहे. म्हणजे लगेचच नियुक्ती झाल्याबरोबरच तुमचा पगार पंचवीस पाचशेपासून चालू होणार. आणि हे काय फक्त क्लर्कच्या बाबतीत किंवा या बाबतीतच आहे असं नाही. जेव्हा एखादा पी एस आयसुद्धा गडचिरोलीला टाकला जातो तेव्हा त्यालासुद्धा वरचं प्रमोशन पे पेमेंट मिळ मिळालं मिळतं. सेम एस पीचं किंवा कुठल्याही पदाचं जेव्हा आदिवासी किंवा नक्षलग्रस्त भागात आपली नेमणूक होते तेव्हा वन म्हणजे वन स्टेज अप अप्पर आपलं जे असतं ते आपल्याला पेमेंट मिळत असतं. हे झालं तुम्हाला जे मी थंबनेलमध्ये सांगितलेलं की तुम्हाला पगार एक वरचा मिळणार आहे. साधारणपणे ह्या पगारात किती फरक पडतोय मित्रांनो, तर बेसिकचा एक बेसिकचे एक पाच हजार रुपये, त्यानंतर महागाई भत्त्याचा फरकातले जर आपण बघितले तर ते एक सहा सहा पाच तीस ते एक तीन हजार रुपये प्लस तुमच्या ह्याचे एक तीनशे म्हणजे टोटल नऊ हजार रुपयाचा तुम्हाला नऊ ते दहा हजार म्हणूया आपण तुम्हाला एक्स्ट्रा मिळतात आणि ते हक्काचे असतात. मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर ही माहिती पाहिजे असेल की कोणत्या शहरात किती पगार मिळणार, लिपिकाचं बेसिक कसं असतं, महागाई भत्ता कसा असतो, त्याच्याविषयी जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी डिटेलमध्ये कोल्हापूर शहरात मिळालं तर किती, अदर सिटीजमध्ये मिळालं की तर किती, मंत्रालयात मिळालं तर किंवा म्हणजे मुंबईमध्ये मिळालं, पुण्यात पोस्टिंग आलं तर तुम्हाला पगार किती, महागाई भत्ता कसा असतो, त्यानंतर तुम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस मिळतात का किंवा मिळत असतील तर किती मिळतात, त्याची कटिंग किती होते, पी एफ किती कट होतो किंवा पी एफ नसेल तर आत्ता जी नवीन आपली निवृत्तीवेतन प्रणाली आहे, एन पी एस म्हणतो आप त्याला आपण, न्यू पेन्शन स्कीम, त्याच्या अंतर्गत किती कट होतात, शासन त्यात त्यात आपलं शासनाचं आपलं किती कॉन्ट्रीब्युशन असतं आणि शासनाचं किती कॉन्ट्रीब्युशन असतं, याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल किंवा माहिती पाहिजे असेल तर तसं मला कमेंटमध्ये टाका. मला एखाद दुसरी कमेंट आली तर मी त्यावर व्हिडिओ घेणार नाही, थोड्या जास्ती कमेंट आल्या, खूप जणांना ऐकायची इच्छा असेल तर मी त्याचा व्हिडिओ नक्की बनवेन मित्रांनो. त्यानंतर आता या विभागातले आपण जसं प्रत्येक विभागाचे बघतोय तसे या विभागातले पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट बघूयात. मित्रांनो, पॉझिटिव्ह पॉईंट म्हटला तर जे उमेदवार मी जे वरती सांगितले तुम्हाला जी कार्यालय त्या भागातील असतील तर त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे हे कार्यालय मिळव मिळवण्याची. सॉरी. दोन, तुम्हाला म्हणजे आदिवासी भाग म्हणजे कसं, ठीक आहे मागास असतो पण निसर्गाच्या सानिध्यात असतं.
शहरी धकाधकीपासून लांब पोस्टिंग होते. सर्वात महत्त्वाचा एखादा आपण जर प्रॉफिट बघितला तर पगार वरचा आहे. म्हणजे तुम्ही इतर विभागात जे सात आठ वर्षानंतर घेणार ते तुम्हाला ऑलरेडी जॉईनिंगच्या दिवसापासूनच मिळणार तुमचा. म्हणजे वरिष्ठ श्रेणी लिपिकाची जी वेतन श्रेणी असणार ती तुम्हाला डे वनपासून मिळणार. हे याचं झालं. त्यानंतर अजून कुठला आदिवासी समाजासाठी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आता निगेटिव्ह पॉईंट बघा मित्रांनो ह्याचे, म्हणजे सगळ्यात मोठी मोठा एक निगेटिव्ह पॉईंट कोणता आहे तर पोस्टिंग ही ग्रामीण म्हणत नाही मी, दुर्गम म्हणतोय. म्हणजे ग्रामीण म्हणजे अर्बन आणि रुरल हे तर झालंच, ग्रामीण भागात मिळत असेल, तालुक्याच्या ठिकाणी मिळत असेल तर आपण ग्रामीण म्हणू, पण ह्याची पोस्टिंग ही दुर्गम भागात असते. म्हणजे तिथे खूप आत्ता अलीकडे खूप झालेत सोयी, म्हणजे रस्ते वगैरे खूप चांगल्या झाल्या दळणवळणाच्या, पण त्या मानाने दुर्गम दुर्गम भागातच असतं. त्यानंतर तिथे जे सोयी सुविधा असतात, अर्थात तुम्हाला क्वार्टर्स वगैरे असतात जे शासकीय असतील तर काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी नाही आहेत, पण सोयीसुविधांची कमतरता असते. महिलांसाठी जर जिल्हा कार्यालय, म्हणजे जिल्हा कार्यालय म्हणण्यापेक्षा जिल्ह्याच्या ठिकाणी जी कार्यालय आहेत, काही ठाण्याला आहेत, नाशिकला आहेत, तिथे मिळालं तर ठीक आहे, खूप चांगलं आहे. पण इतर ठिकाणी थोडी सोयीची अडचण, म्हणजे जाण्या येण्याची किंवा इतर गोष्टींची अडचण होऊ शकते. त्यानंतर अजून एक मुद्दा मला सांगायचा काय आहे की एकदा नियुक्ती झाली की त्याच विभागात तुमची बदली होणार. म्हणजे ठाण्यातले जे लिमिटेड जे आहेत त्याच विभागात तुमची बदली होणार. ठाणे सोडून तुमची इतर महाराष्ट्रात बदली होत नाही. फार तर फार तुम्ही डेप्युटेशनवर टी आर टी आयमध्ये पुणे येथे मॅक्सिमम पाच वर्षासाठी, म्हणजे पहिल्यांदा तीन अधिक वाढीव दोन अशा पाच वर्षासाठी येऊ शकता. त्याविषयी डेप्युटेशन काय कन्सेप्ट आहे त्याविषयी जरी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर सांगा, मी पुढच्या वेळ पुढच्या व्हिडिओमध्ये इलॅबोरेट करतो, सध्या ती गरजेची नाही आहे. अशा पद्धतीने पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट्स या डिपार्टमेंटचे आहेत. त्यानंतर हे जे प्रमोशन आहे हे फास्ट आहे हे सांगितलं तुम्हाला. ही कार्यालये सांगितली, प्राधिकरणी आहे जागा बघितल्या. या व्हिडिओमध्ये या विभागाविषयी जास्त अजून काही सांगण्यासारखं नाही आहे मित्रांनो. व्हिडिओ लेंदी करण्यापेक्षा काही लेंदी करण्याची गरज नाही, आपण इथंच थांबूयात. त्यानंतर मा एवढं सगळं केल्यानंतर मित्रांनो ही माहिती खरोखरच खूप कष्टांना मिळवायला लागते, म्हणजे सहज सोपी होत नाही आहे. म्हणजे दोन दोन चार चार तास जागून ही कंपाईल करणं किंवा आर टी आय टाकलो आहे ते आर टी आयची आपल्या कामाची माहिती त्यातनं घेणं, ह्या गोष्टी खूप कष्टाच्या आहेत. मित्रांनो जर तुम्हाला माझ्या कष्टांचं म्हणजे वाटत असेल की ही तुम्हाला माहिती हेल्पफुल आहे तर माझी एवढीच विनंती आहे, आपल्या सर्व मित्रांना व्हिडिओची लिंक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतायत किंवा काही इम्प्रूव्हमेंट असेल तर कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओमध्ये आपण एवढंच थांबूया, इथेच थांबूयात. पुढचा व्हिडिओ लवकरच आपला नेक्स्ट विभागाचा येईल, तोपर्यंत चॅनलवर स्टे ट्यून. धन्यवाद.